नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर रोजंदारी कर्मचाऱ्यांचे कुटुंबासह आंदोलन सुरूच. नाशिकमधील गोल्फ क्लब मैदानावर वर्ग 3 व वर्ग 4 रोजंदारी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबियांसह गेल्या 9 जुलैपासून तीव्र आंदोलन सुरू केले आहे. हे आंदोलन बाह्य स्रोतांद्वारे भरतीबाबतच्या शासन आदेशाच्या विरोधात असून रोजंदारी कर्मचाऱ्यांनी कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्याची मागणी केली आहे. सदरच्या आंदोलनासाठी आंदोलकांनी मोठ्या संख्येने आंदोलनास उपस्थित राहण्याची परवानगी पोलीस प्रशासनाकडे मागितली होती, परंतु प्रशासनाने केवळ 25 आंदोलकांना आंदोलनाची परवानगी दिली आहे. आंदोलकांनी जिल्हाधिकारी नाशिक यांची भेट मागितली होती, मात्र ती भेट नाकारण्यात आली. तसेच आयुक्त लीना बनसोड यांच्याशी चर्चा करण्यासाठी आंदोलक आयुक्तालयात पोहोचले, पण गेले 2 दिवस झाले तरी आयुक्त व कोणतेही अधिकारी चर्चेसाठी हजर राहिलेले नाहीत. आयुक्त लीना बनसोड या आंदोलकांना सामोरे न जाता पोलीस प्रोटेक्शनमध्ये रात्रीच्या वेळेस कार्यालयातून निघून गेल्या. यामुळे आंदोलकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. उपाशीपोटी आंदोलन करणाऱ्या महिला व पुरुष कर्मचाऱ्यांना भोवळ येणे, मानसिक तणावाखाली आजारी पडणे अशी लक्षणे दिसून आली आहेत. आंदोलक रस्त्यावर ठिय्या देऊन बसले असून शासन आणि आदिवासी विभागाचे पूर्ण दुर्लक्ष असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. आंदोलकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की रोजंदारी कर्मचाऱ्यांचा बळी गेला तरी त्यांची जबाबदारी संपूर्ण शासन व आदिवासी विकास आयुक्तालयाची राहील. त्यांनी शासनाला मागणी केली आहे की बाह्य स्रोत भरतीचे आदेश तात्काळ रद्द करावेत, सर्व रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्यावे, अशी मागणी संघटनेचे अध्यक्ष ललित कुमार चौधरी, पिठे सर, सुनील मोरे, कुणाल नवाळी, प्रदीप देशमुख, स्वप्नील भांगरे, वाळीबा मुठे, रविराज पोपेरे, शिवराम तांबेकर, अंकुश चव्हाण, धनश्री घाणे, सुलोचना माळी, रेश्मा भांगरे, वर्षा बांडे, अनिता भांडकोळी, हिराबाई सावळेसह आंदोलकांनी केली. आंदोलनाची गांभीर्याने शासनाने प्रशासनाने दखल घ्यावी यासाठी अकोले तालुक्यातून समाजसेवक अनंत महादू घाणे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तुकाराम खाडे, भरत घाणे, बाजीराव संगबोर, सुनील पवार, राजू भारमल, संकेत सामिरे, एकनाथ सारुक्ते, उत्तम मिदेसर आदिवासी संघटनासह आदिवासी समाजाने जाहीर पाठिंबा दिला आहे. शैक्षणिक नुकसान हे आदिवासी भागातील शासकीय आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होत आहे. अनेक कर्मचारी कामावर नसल्याने शाळांमध्ये कामकाज ठप्प झाले आहे. या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने त्वरित आदेश देऊन आंदोलकांना न्याय द्यावा अशी मागणी आदिवासी भागातून होत आहे.
रद्द करा. आयुक्त मॅडम न्याय द्या. जीतेंगे, जीतेंगे, जीतेंगे. आयुक्त मॅडम न्याय द्या. आयुक्त मॅडम न्याय द्या.